तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्यासाठी एक दम बिर्याणीची भन्नाट अशी रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, या रेसिपीचे वैशिष्ट्य असे आहे की ही रेसिपी सासवड येथील जाधवगड या 5 स्टार हॉटेलमधील नामांकित शेफ नामदेव पाटील यांनी बनवली आहे. तर चला तर मग मित्रांनो, या रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी बिर्याणीसाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे. या ठिकाणी आपण 1.5 किलो चिकन, 1 पेंडी बारीक चिरलेला पुदिना, 1 पेंडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि या ठिकाणी जेवढे आपले चिकन किंवा मटण आहे तेवढाच भात म्हणजेच 1.5 किलो भात आपण भिजायला घातला आहे. आणि समोरच्या त्या पाऊचमध्ये आपले दही आहे आणि बिर्याणी मसाला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 1.5 किलो चिकन आणि 1 ते 0.75 किलो कांदा घेतलेला आहे. तर कांदा हा उभ्या पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. आपण समोर पाहू शकता की कांदा कशा पद्धतीने कापायचा आहे. तर मित्रांनो, असा कांदा कापून झाल्यानंतर आता आपण पुढच्या रेसिपीकडे जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण 2 पातेली गॅसवर ठेवलेली आहेत. यातील एका पातेल्यात गरम पाणी होण्यासाठी ठेवले आहे, कारण की त्यात भात शिजायला घालायचा आहे. आणि या ठिकाणी आपण कांदा परतून घेत आहोत. यासाठी आपल्याला साधारणतः 0.75 लिटर तेल लागणार आहे. तर आता तेलामध्ये आपण कांदा आणि खडा मसाला घातलेला आहे. तर मित्रांनो, हा कांदा चांगला लाल होईस्तोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपण पाहू शकता की अशा पद्धतीने आपण परतत आहे. तर मित्रांनो, या बाजूला आपण आता ठेवलेले पाणी चांगले गरम झालेले आहे. तर मित्रांनो, आपण यात आता बासमती राईस शिजण्यासाठी घातलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्या आतमध्ये आपल्या चवीनुसार मीठ घालायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जसं लागेल तेवढ्या प्रमाणात मीठ घाला. तर मित्रांनो, आता आपण एका बाजूला जो पुदिना कापून घेतला होता तो पुदिना आता आपण या भातात टाकणार आहोत, कारण मित्रांनो पुदिन्यामुळे चांगली चव आणि भाताला चांगला वास येतो. तर मित्रांनो, आता आपण त्यात साधारणतः 1 चमचा भरून जिरा टाकणार आहे. तर मित्रांनो, आता जिरा आणि पुदिना व भात हे तिघं एकत्रपणे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत व चांगल्या पद्धतीने पळीच्या साहाय्याने ढवळायचे आहेत.
आणि मित्रांनो, बिर्याणी करताना एक काळजी घ्यायची आहे. भात आपला जो आहे तो पूर्ण नाही शिजवायचा, 70% शिजवायचा आहे, कारण हा आपल्या जे मटण वगैरे आपण टाकून शिजवणार तेव्हा पूर्ण शिजला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहू शकता की आपला कांदा एका बाजूला चांगला लाल होईस्तोवर परतला गेला आहे. तर मित्रांनो, आता आपण या कांदा परतल्यानंतर याच्यामध्ये आले लसूण पेस्ट घालणार आहे. तर मित्रांनो, साधारणतः एक मोठा पाऊच भरून आपल्याला यात आले लसूण पेस्ट टाकायची आहे व हे मिश्रण चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता की इतका लाल होईस्तोवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हे मिश्रण एकदम चांगल्या पद्धतीने मिक्स करायचे आहे, म्हणजे चव चांगली लागते. आणि मित्रांनो, आता आपण याच्यामध्ये 2 चमचे हळद घालायची आहे. याच्यानंतर आपल्याला यात कोल्हापुरी लाल तिखट घालायचे आहे. चवीनुसार आपण यात लाल तिखट घालू शकता. तर मित्रांनो, हा आपण आणखीन एक काळा तिखट मसाला टाकणार आहे. तर मित्रांनो, हे मसाले साधारणतः कोल्हापूर साईडचे मसाले आहेत. तर मित्रांनो, आता आपण यात 3 छोट्या पुड्या बिर्याणी मसाला घालत आहोत. तर मित्रांनो, इतका आपल्याला बिर्याणी मसाला यात घालायचा आहे. आपण पाहू शकता की हा कशा पद्धतीचा बिर्याणी मसाला आहे. तर मित्रांनो, आता आपण उरलेला पुदिना देखील यात घालणार आहोत. तर मित्रांनो, आता सगळा पुदिना यात टाकल्यानंतर हे चांगल्या पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला रेसिपी सांगत आहे, पण याचा अतिशय सुगंधी वास येत आहे. मला रेसिपी सांगतानाच भूक लागली आहे, असं झालंय की कधी एकदा खातोय. तर मित्रांनो, आता आपण एका बाजूला घेतलेले चिकन देखील यात टाकत आहोत.
तर मित्रांनो, आता आपण यात चिकन टाकून घेतले आहे. तर मित्रांनो, हे एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. सगळ्या चिकनला चांगल्या पद्धतीने मसाला लागला पाहिजे. तर मित्रांनो, आता आपण यात दही टाकणार आहोत, कारण दह्यामुळे बिर्याणीला एक चांगला आंबूस असा स्वाद येतो. तर मित्रांनो, हे 1 किलोचं पाऊच आहे दह्याचं. आपल्याला साधारण पावशेर दही लागणार आहे, 0.75 किलो दही लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपण हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेऊया. आपण पाहू शकता की आता कशा पद्धतीने हे मिश्रण दिसत आहे. अतिशय चांगले हे मिश्रण आपल्याला दिसत आहे. तर आता हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेतल्यानंतर आपण यात आपल्या चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर मित्रांनो, आता मीठ टाकले आहे. आता मीठ टाकल्यानंतर देखील आपल्याला हे चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही आपल्या चवीनुसार यात मीठ घालू शकता. काहींना कमी मीठ लागते तर काहींना जास्त लागते, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार यात मीठ घालून शकता. तर मित्रांनो, आता आपण यामध्ये गोड साखर टाकणार आहोत. साधारणतः 2 चमचे गोड साखर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि चांगल्या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे आहे.
तर मित्रांनो, आता आपला भात या ठिकाणी 70% शिजलेला आहे. तर मित्रांनो, आता आपण भातातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर यासाठी आपल्याला अशी चाळण ठेवायची आहे आणि या चाळणीत पाणी ओतायचे आहे. म्हणजे जो भात चाळणी पाण्यासोबत खाली जाईल तो भात चाळणीत राहील आणि पाणी खाली नितळून जाईल. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आता भातातलं पाणी पूर्णपणे काढून घेत आहोत. तर मित्रांनो, आता आपण हे पाणी काढलेले आहे आणि हा जो चाळणीतला भात आहे तर आता हे नीट पाणी काढून आपल्याला घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी जे सुरुवातीला मिश्रण तयार केले होते या मिश्रणाच्या खाली आपल्याला जे पातेलं ठेवायचं आहे त्या पातेल्याच्या खाली आपल्याला एक तवा ठेवायचा आहे व त्याच्यावर पातेले ठेवायचं आहे. कारण की मित्रांनो, जी डायरेक्ट हीट लागणार पातेल्याला त्याच्यामुळं आपलं चिकन करपू पण शकतं. यामुळं आपल्याला मंद त्याला आग लागण्यासाठी आपल्याला खाली तवा ठेवून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आता आपण यावर भाताचा एक थर टाकलेला आहे व हा पसरून घ्यायचा आहे चांगल्या पद्धतीने वरती. तर मित्रांनो, आता आपण यावर भाताचा दुसरा थर टाकणार आहोत. तर मित्रांनो, हा देखील थर टाकल्यानंतर आपल्याला हे चांगल्या पद्धतीने सगळीकडे पसरवून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतली होती ती कोथिंबीर आता आपल्याला भाताच्या वरनं सगळीकडे टाकायची आहे. तर मित्रांनो, आता कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आपल्याला या पातेल्यावरती झाकण ठेवायचे आहे व आपल्याला 15 मिनिटं गॅस फुल ठेवायचा आहे. आपण पाहू शकता की आपण गॅस आता या ठिकाणी फुल ठेवला आहे. तर मित्रांनो, आपण पातेल्यावरती आता झाकण झाकून घेतलं आहे. यातून जी आपल्या चिकनची वाफ तयार होईल ती बाहेर पडू नये यासाठी याच्यावरती आपल्याला एका पातेल्यात पाणी घेऊन वजन म्हणून ठेवायचे आहे. कारण मित्रांनो, जी चिकनची वाफ आहे ती बाहेर जर पडली नाही तर ती भातात चांगली मिक्स होऊन आपल्या बिर्याणीला एक अतिशय सुंदर असा फ्लेवर येईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वरती एक पातेल्यात पाणी घेऊन ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आपण पहिली 15 मिनिटे गॅस फुल ठेवला होता. तर आता मित्रांनो, आपण आणखीन 15 मिनिटे गॅस स्लो ठेवणार आहे.
तर मित्रांनो, आता आपले 15 मिनिटं पूर्ण झाले आहेत. आपल्या वरच्या पातेल्यातलं पाणी जरा गरम असं कोमट झालं आहे. आता आपण गॅस बंद केला आहे. तर मित्रांनो, बंद केल्या केल्या लगेच त्याच्यावर झाकण नाही उघडायचं, कारण ते जे त्यातले स्मोक किंवा बाष्प आहे ते त्यात चांगलं मिक्स होऊन द्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की आपली बिर्याणी कशी बनली आहे. तर मित्रांनो, आता मी त्यातलं चिकन शिजलंय का नाही ते पाहत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता हळदीमुळे बिर्याणीला पिवळा असा रंग आला आहे. अतिशय सुंदर अशी ही बिर्याणी आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आता मी आपल्याला ही बिर्याणी टेस्ट करून सांगणार आहे कशी लागते. मित्रांनो, नामदेव पाटील यांनी आपल्या चॅनलसाठी ही रेसिपी करून दाखवली, यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि आपल्याला देखील ही रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना शेअर करा व मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बिर्याणी आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार आहे. तर अतिशय भन्नाट अशी ही बिर्याणीची रेसिपी आहे.